भारत गेला हरवून. ब्रिटिशांनी नाणी फिरवली, जनता गेली वाकून. पण एक महापुरुष उभा झाला, ज्ञानज्योती घेऊन. रुपयाच्या प्रश्नावरून नवा मार्ग दाखवून.
रुपयाचा रणसंग्राम, बाबासाहेबांचा संग्राम! शिकवला अर्थशास्त्राचा मंत्र, स्वाभिमानाचा प्रोग्राम! रुपयाचा रणसंग्राम, बाबासाहेबांचा संग्राम! सोन्याच्या नीतीतून स्वावलंबनाचा ग्राम!
होम चार्जेसची चक्रे जनतेला केली त्रस्त, महागाईच्या विळख्यात स्वप्ने झाली पस्त. आंबेडकरांचा आवाज, अभ्यासाचा खंबीर भार, चलन सुधारणेचा मंत्र घरोघरी जाऊन जागर.
रुपयाचा रणसंग्राम, बाबासाहेबांचा संग्राम! शिकवला अर्थशास्त्राचा मंत्र, स्वाभिमानाचा प्रोग्राम! रुपयाचा रणसंग्राम, बाबासाहेबांचा संग्राम! सोन्याच्या नीतीतून स्वावलंबनाचा ग्राम!
चलनाला आधार द्या, सोन्याचा तो त्यांचा धागा. घटकेत देश उभा राहील, प्रगतीचा लागेल भागा. पैशाला न्याय देऊनी उद्योग फुलवू नवा. रुपयाचा प्रश्न मिटवू, समतेचा होईल दुवा.
बाबासाहेबांचा संग्राम! शिकवला अर्थशास्त्राचा मंत्र, स्वाभिमानाचा प्रोग्राम! रुपयाचा रणसंग्राम, बाबासाहेबांचा संग्राम! सोन्याच्या नीतीतून स्वावलंबनाचा ग्राम! ज्ञान, समता, नीती, न्याय, बाबासाहेबांची शपथ. रुपया मजबूत झाला की भविष्य घडवेल सत्य. Ajay Bhim. Love, like, follow. Love Tiger Media Work, love you.
ज्ञान, समता, नीती, न्याय, बाबासाहेबांची शपथ. रुपया मजबूत झाला की भविष्य घडवेल सत्य. Ajay Bhim. Love, like, follow. Love Tiger Media Work. Love you.